ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या वांद्रापाडा परिसरात 18 जानेवारी रोजी एका व्यक्तीवर गोळीबाराचा प्रयत्न करण्यात आला होता. आता या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. संजय जाधव हे आपल्या मित्राच्या घरासमोर बसले असताना रात्री 9:30 वाजताच्या दरम्यान आपल्यावर गोळीबार झाल्याची तक्रार संजय जाधव यांनी अंबरनाथ पश्चिम पोलिसांकडे केली होती. त्यानुसार पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेतला असता यामध्ये निशांत खच्ची आणि राहुल कुडिया या दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपी निशांत खच्ची याचे वडील नवीन खच्ची यांनी फिर्यादी संजय जाधव यांना पैसे दिले होते आणि ते परत केले नाहीत. या गैरसमजातून निशांत खच्ची यांनी आपल्या दोन साथीदारांसह हा गोळीबार केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
बरोबर आहे. हे क्रॉस करा थोडा.
हा, बरोबर आहे. असंच ठेवा आता काय. आपलं कुठे आहे मेट्रो?
नाही, तो डायरेक्ट घेतो. डायरेक्ट.
हा, विचार. हा.
आणि त्या दिवशीची नक्की घटना काय घडली?
मी बसलो होतो कलेक्शनला, तर जोशात मला आवाज आला फाट दिशी. मी म्हणलं काय झालं? तर समोर काय तर पडलेलं दिसलं मला. मी माझ्या बाजूच्या मित्राला बोललो ते घेऊन ये बाबा, काय बघ. त्यांनी मला आणून दिलं तर मॅगझिन होत्या, त्यात 5 गोळ्या होत्या. 5 गोळ्या होत्या तर मी बोललो अरे हे काय, हे काय आता? मग मी ते उचलून साईडला ठेवलं आणि विचार करत होतो. तेवढ्यात मला फोन आले, संजय भाई, संजय भाई, तुम्हारे पे फायरिंग हो गया है. मैं बोला नहीं, कुछ नहीं. नहीं नहीं, फायरिंग हो गया है, तुमको कुछ मिला क्या? मला नाही. नंतर परत तो फोन कट केल्यानंतर परत एक फोन आला त्याच नंबरने मला, की त्याच नंबरने फोन आला म्हणून बोलतोय संजय भाई, संजय भाई, दो लड़के लोग तुम्हारे पास वापस आ रहे हैं, तुम उधर रुको मत. मला मैं तो इधर ही रुका है, मेरे को तो ऐसा कुछ लग रहा नहीं. नहीं नहीं, तुम रुको मत. परत मी फोन कट केला. परत एक फोन आला, त्याच्यामध्ये अजय चलवादी है, वो लड़का तुम्हारे पे फायरिंग किया, उसका नाम है, ये नंबर है, तुम फोन करो नहीं तो तुम पोलीस स्टेशन में जाओ. मग मला भीती वाटली आणि मी रिक्षा भाड्याची करून मी तिथून पोलीस चौकीला गेलो, साहेबांना भेटलो, कंप्लेंट केली. तसेच सगळे पोलीस येऊन लगेच कारवाई करायला लागले. की ती कॅब बी पुढं करायला लागले, मॅगझिन ताब्यात घेतली आणि मग गुन्हा दाखल करायला घेतली FIR त्यांनी रात्री.
काही आरोपीला अटक केलेली आहे का? काय माहिती?
आता ते आरोपीला काल अटक केली होती 22 तारखेला रात्री, आणि 23 तारखेला दुसरी FIR घेतली 307ची. पहिला मॅगझिनची घेतलेली, आता काल 22 तारखेला 307ची अटक घेतली आणि त्यांना 24 तारखेला म्हणजे आज त्यांना कोर्टात नेतील.
चालेल.
संजय जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी घटनास्थळावरून मॅगझिन ताब्यात घेऊन सीसीटीव्हीच्या आधारे दुचाकीवरून जाणाऱ्या 3 संशयितांचा शोध घेऊन त्यातील 2 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता संजय जाधव यांच्यावर गोळीबार केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आल्याचं अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी सांगितलंय. आकाश सहाने.
सर, मॅगझिन सापडलं होतं, त्यानंतर आपण आरोपी अटक केलेत, काय नक्की समोर आलं?
दिनांक 18/1/2024 रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास आपल्याला कोसगाव परिसरामध्ये रोडवर एका घरासमोर पिस्टलचं मॅगझिन आणि त्यामध्ये 5 राऊंड मिळाले होते. त्याबाबतची माहिती संजय जाधव यांनी पोलीस स्टेशनला येऊन दिली होती आणि ते जप्त करून आपण त्या ठिकाणचं फुटेज आणि इतर माहिती उपलब्ध माहितीवरून अधिक चौकशी केली. त्यात चौकशीमध्ये त्या ठिकाणाहून जी पास झालेली दुचाकी होती, ज्याच्यावर ट्रिपल सीट लोक गेले होते, त्यांचा CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी शोध घेतला. त्यात 2 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एक पिस्टल जप्त केलेलं आहे आणि ते पिस्टल जप्त केल्यानंतर त्यांच्याकडे ज्यावेळेस अधिक चौकशी केली त्यावेळेस त्यांनी त्या दिवशी ज्या ठिकाणी मॅगझिन मिळालं होतं त्या ठिकाणी फायरिंगसुद्धा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि त्यावरून त्या संजय जाधव यांच्या फिर्यादीवरून काल 307चा गुन्हा आरोपींवर अटक दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करत आहोत.
किती आरोपी अटक आहेत आणि काय कारण सांगतात?
2 आरोपी अटक आहे. जुन्या पैशाच्या वादाच्या संशयावरून त्यांनी फायर केल्याचं सध्या तर निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपासात बाकी गोष्टी पुढे येतील.
Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.